हे डीपीडीसीच्या माध्यमातून निधी मंजूर झालेला आहे. सॉरी, डीपीडीसीच्या माध्यमातून निधी मंजूर झालेला आहे आणि डीपीडीसीच्या निधीच्या माध्यमातून इथे एक मठ तयार करण्यात आलेला आहे. त्यासोबत इथे एक मल्टीपर्पज हॉल, सभागृहही बांधण्यात आलेला आहे. याच वास्तूच्या शेजारी स्वामी समर्थांचा मठ आहे आणि त्या ठिकाणी ठाणे महानगरपालिकेमार्फत याच परिसरातल्या नागरिकांकरिता एक उद्यान बनवण्यात येत आहे. तर शेवटी मठ पण आहे आणि उद्यान पण आहे. जसं मठाची गरज आहे त्याचप्रमाणे उद्यानाची पण गरज आहे, प्लेग्राऊंडची पण गरज आहे. तिथे आरक्षणच एक प्लेग्राऊंडचा आहे, तर प्रशासन डीपीनुसार आरक्षण विकसित करत आहे. पण ते करत असताना त्या मैदानावर जी वास्तू आहे स्वामी समर्थांचा मठ, त्याचाही मान सन्मान, भाविकांची भावना लक्षात घेता आपण तो जो मठ आहे इथे आपण स्थलांतरित करतो आहे आणि स्थलांतरित करण्याकरिता ज्या काही सुविधा आपल्याला देता येतील त्या आपण इथे देतोय. मुळात तिथे सगळ्यात तात्पुरती व्यवस्था आहे, ताडपत्रीचे शेड, पत्रे, हा पण इथे तुम्ही बघताय एक सुसज्ज प्रॉपर एक वास्तू तयार झालेली आहे आणि सगळ्या ज्या गोष्टी आहेत मठाच्या, मग धार्मिक असेल, सामाजिक असेल, सगळ्या गोष्टी आज या वास्तूमध्ये पुढील काही दिवसात सुरू करण्यात येतील.
ही नक्की जागा कोणाची आहे आणि पाहायला गेलं तर ही जागा जी आहे त्यावरती गेल्या सोळा ते अठरा वर्ष मठ आहे आणि त्यांचं म्हणणं की हलू नये.
हे बघा, जागा आहे म्हाडाची, मठ कोणी कुठे हलवतोय आपण? मठ आपण हलवतोच नाही, मठ त्याच प्लॉटमध्ये पण आहे, तर हलवण्याचा प्रश्नच येत नाहीये. असं आहे का बाबा दुसऱ्या प्लॉटवर आपण मठ घेऊन जातोय? तसंही आपण करत नाहीये. याच प्लॉटमध्ये फक्त आपण थोडंसं रिलोकेट करतोय, कारण की शेवटी या परिसरातल्या नागरिकांसाठी आपल्याला उद्यान पण विकसित करायचं आहे, त्याच्यावर आरक्षण आहे म्हणून आपण उद्यान विकसित करतोय ठाणे महानगरपालिकेमार्फत आणि ह्याच्यासाठी डीपीडीसीच्या निधीच्या माध्यमातून म्हाडामार्फत ही वास्तू उभारण्यात आलेली आहे.
तर स्वामी समर्थ भक्तांचं म्हणणं आहे की तिकडेच पाहिजे आम्हाला.
हे बघ, ठीक आहे ना, भावना असू शकतात, पण काही गोष्टी रिझर्वेशनच्या असतात. आपल्याला रिझर्वेशन विकसित करायचं आहे आणि शेवटी जसं हा मठ या भागातल्या भाविकांसाठी आहे, तसं तिथे जे उद्यान होणार आहे तो पण याच भागातील नागरिकांसाठी होणार आहे.
मात्र कुठेतरी राज राजकारण केलं जातंय कुठेतरी.
जे पालिकेमध्ये आंदोलनाला बसलेले आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की जी जागा आहे त्या जागेचे पैसे आम्ही देऊ, पण मठ आहे त्या जागी हवे असं त्यांची मागणी आहे.
हे बघा, जागा म्हाडाची है ना, ज्या काही लीगली गोष्टी शक्य असेल त्या सगळ्या गोष्टी प्रशासनाने तपासलेल्या आहेत. असं लीगली आम्ही त्याचे पैसे देऊ हे असं करता येत नाही. तुम्हालाही माहिती आहे, जर कुठलाही प्लॉट अलोकेट करायचा असेल तर निविदा प्रक्रिया असते. उद्या जर मला वाटलं मी बाबा हे पैसे द्यायला तयार आहे आणि मग हा प्लॉट मला विकत पाहिजे, असा थेट कोणालाही प्लॉट देता येत नाही.
स्वामी समर्थाच्या भक्तामध्ये कुठेतरी उभी फूट पडली का? एकीकडे राजकारण केलं तर दुसरीकडे काही स्वामी असं म्हणणं की हे मठ इथंच असावं.
नाही नाही बघा, आम्हाला त्या गोष्टीबद्दल अजिबात जायचं नाहीये, भाष्य पण करायचं नाहीये. प्रशासन आरक्षण विकसित करत आहे. प्रशासन डीपीडीसीच्या माध्यमातून जो निधी सँक्शन झालेला आहे त्यानुसार म्हाडा म्हाडाने ही वास्तू बांधलेली आहे.
कधीपर्यंत हे पूर्ण काम होईल?
हे बघा, जसं आपण बघताय काम तर ऑलमोस्ट पूर्ण झालेलं आहे, मठाचं तर काम पूर्ण झालेलं आहे. फक्त जो सभा मंडप आहे म्हणजे सभागृह आहे, मल्टीपर्पज हॉल, त्याचं पुढील काही दिवसात वॉर फुटिंगवर काम चालू आहे, आपणही बघू शकता. आणि सगळ्यात मेन गोष्ट, इथे जो गार्डन विकसित होणार आहे त्याचा जर जो मॅनेजमेंट असेल है ना, त्याच्यावर पण प्रशासन विचार करत आहे की स्थानिक जर मठानी इंटरेस्ट दाखवला, प्रशासनाला जर त्यांनी विनंती केली, इच्छा दाखवली, तर त्या गार्डनचा मेंटेनन्स, रखरखाव पण मठाला देता येईल.
ते आंदोलनावरती ठाम आहे. ते बोलतात की आम्ही आंदोलन पाठी याच्याविषयी आम्ही तीव्र आंदोलन करू. त्यांचा असा आरोप आहे.
कायदा सुव्यवस्था कुठेतरी हातात घेणार होतं.
मार्ग काय निघणार त्याच्यातून?
नाही नाही बघा, माझी एक विनंती आहे की शेवटी ते जे आंदोलन चालू आहे खऱ्या अर्थाने त्याची गरज नाहीये, कारण की मठ काय शिफ्ट होत नाहीये. याच भागातल्या नागरिकांसाठी उद्यान तयार होतोय हा, आणि जेव्हा तो उद्यान तयार होईल त्याचा जो मेंटेनन्स आहे, रखरखाव आहे, जर मठाने इंटरेस्ट दाखवला, प्रशासनाला अप्रोच झाले की बाबा हा उद्यान आमच्या ताब्यात द्या, त्याची देखरेख आम्ही करू, तर नक्कीच प्रशासन त्याचा विचार करेल. तर अशा परिस्थितीत जो महापालिकेत जो एक एज्युकेशन चालू आहे, खऱ्या अर्थाने त्याची गरज पण नाहीये.
सर, ते आमचे म्हणतात आम्हाला उद्यान नको आहे, तिकडे फक्त कपलच बसणार, आम्हाला उद्यानाची गरज नाही, आम्हाला आमची जागा द्यावी.
बघा, आपली जागा द्यावी, ही जागा तर बाबा म्हाडाची आहे, त्याच्यावर आहे आरक्षण. हा उद्यान कोणासाठी करतोय यास मला सांगा, या भागात कुठलं तरी एक चांगलं उद्यान आहे का, प्लेग्राऊंड आहे का? मुलांना खेळायला आपल्याला जागा तर पाहिजे ना. पण ते करत असताना ते करत असताना मठ पण आपण याच प्लॉटमध्ये आपण ठेवतोय आणि त्या उद्यानाचा देखरेख आहे, ते जर त्यांनी अप्रोच झाले तर कुठला कपल येणार, प्रश्नच येत नाहीये.
मग त्या जागेपेक्षा ही जागा लहान आहे असं म्हणणं आहे.
हा,
त्या जागेपेक्षा ही जागा लहान आहे.
हे बघा, जागा लहानचा प्रश्नच येत नाहीये. तुम्ही स्वतः ती जागा बघू शकता, ताडपत्र्या लागलेत, पत्रे लागलेत. हा proper R C C structure आहे, एक लीगल स्ट्रक्चर म्हाडामार्फत बांधण्यात आलेला आहे. मठाचं बांधकाम केलेलं आहे, सभागृह आहे.
तर हे एक लीगल स्ट्रक्चर आहे, प्रॉपर स्ट्रक्चर आहे. ह्याच्या स्थलांतरित होण्यात तर कोणाचा कंप्लेंटचा प्रश्नच येत नाही.
मी बघताना ते दोन हजार सातला जे मठ चालू केलं होतं, त्याच्यानंतर दोन हजार दहाला आठला ते आपल्या वटवृक्षाच्या खाली मोठ्या स्वरूपामध्ये ते मठ होतं आणि म्हाडाच्या कारवाई झाली दोन हजार दहामध्ये आणि त्याच्यानंतर तो मठ तोडण्यात आलं आणि त्याच्यामध्ये आपल्या स्वामी भक्तावरती तिकडे कारवाई करण्यात आली. जर कापूरवाडी पोलीस स्टेशनमधून आम्हाला असं सांगण्यात आलं की जोपर्यंत तिकडे लिगली होत नाही तोपर्यंत तुम्ही तिकडे यायचं नाही, म्हणून आम्ही तिकडचं मूळ पादुका आणि फोटो घेऊन इकडे स्थापन करण्यात आली. आणि त्याच्यानंतर तो मठ तिकडे आपला सरकार म्हाडाच्या अंडरमध्ये ते सर्व चारी बाजूला कंपाऊंड टाकण्यात आले होते. त्याच्यानंतर तिकडे काय घडलं आणि काय नाही आम्हाला माहिती आहे, पण मूळ आम्ही तिकडचं मठाचं तो फोटो आणि पादुका घेऊन इकडे आज पण आम्ही स्थापना करत आहोत.
तुमच्या ट्रस्टीचं नाव काय आणि त्यांच्या ट्रस्टीचं नाव काय आणि मला काय वाटतं एखाद्या स्वामीच्या नावावरती आता या ठिकाणी कुठेतरी राजकारण केलं जातं का?
आपलं इकडे नाही नाही बघा स्वामी
एवढी फूट पडली, तुम्हाला चांगली जागा पाहिजे का ती जागा पाहिजे तिकडे जाऊन?
नाही नाही आपलं एवढंच आहे, आमची जागा आहे हक्काचीच आहे, पण आता एवढंच आहे, मी आता ऋतू एन्क्लेव्हचं वसाहीत म्हणून रहिवासी म्हणून एवढंच सांगतो की इकडे बाजूबाजूला असं वाटतं का दोन दोन मठ पाहिलं पाहिजे, एक मठ इकडे असेल दुसरं मठ कोपरीला असतं स्वामींचं. माझं एवढंच म्हणणं आहे इकडे एक मठ व्हायला पाहिजे. जे आता वास्तू तिकडे आहे त्याच्यामध्ये सर्वांनी स्वामी भक्तांनी सर्वांनी एकत्र येऊन तो एक मठ करावं आणि स्वामी भक्तांनी तिकडे यायचं. इकडे काही राजकारण पण नाही आणि कोण अध्यक्ष आणि कोण सचिव हा प्रकार नसायला पाहिजे. स्वामीची भक्ती एवढंच असायला पाहिजे. भक्त लोकांना ती भावनामध्ये दुखवण्यासाठी जे गोष्टी चाललेल्या आहेत. आम्ही पहिल्या दिवसापासून मी तिकडे आहे, आज पण येतो. मी एवढ्यासाठी येतो, कोणासाठी येत नाही, मी फक्त स्वामीसाठी येतो. आणि हे स्वामींचं मठ आणि ही जी पादुका तिकडे जेव्हा दोन हजार दहा मध्ये ती कारवाई केली करण्यात आली त्याच्यानंतर आपण इल्लीगल जागेमध्ये तिकडे आपण राहायचं नाही. आता तुम्ही विचार करा, इल्लीगल जागेमध्ये स्वामींना तिकडून आदेश आला पोलीस स्टेशनमध्ये इल्लीगल जागेमध्ये तुम्ही परत जायचं नाही, परत जाऊ शकतात का आम्ही? तुम्ही एवढं सांगा मला.
मग हे मठ आता स्थलांतर तिकडं
हे मठ त्याच्यानंतर दोन हजार दहा नंतर तिकडे आपल्याला मठामध्ये विकास दादा पाटील यांच्या बिचारे त्या गाल्यामध्ये स्वतःच्या खर्चाने आज पण हे मठ चालत आहे. आणि तिकडचं इल्लीगल जाग्यामध्ये आता जेव्हा आमच्यावरती कारवाई केली, आमच्यावरती कारवाई केली साहेब इल्लीगल जागा म्हणून, म्हणजे आता त्या इल्लीगल जाग्यामध्ये असेल तर कसं होईल ते म्हणून.
तुम्ही तिकडे स्थलांतर होणार का आता हे मठ घेऊन? त्यांचं म्हणणं आहे की आम्ही अठरा वर्षापासून आमचं मठ आहे.
हो आम्ही म्हण अहो प्रश्न अठरा वर्ष दहा वर्ष, आम्ही वीस वर्षापासून होते ना, आम्ही पहिल्या दिवसापासून आहे तिकडे.
किती वर्षानंतर बांधलेलं मठ आहे?
दोन हजार सातला ते मठ तिकडे छोट्या याच्यामध्ये चालू होतं आणि दोन हजार
बांधलं कधी? आता आताचं मठ आहे जे आहे स्वामी, आता त्यांनी कधी बांधलं ते?
कुठलं ते जो मठ आपलं पाडलं दोन हजार दहाला होतं. कुठलं हे आता दीड दोन वर्ष झाले. बघा कसं असतं माहितीये, ज्या ऋतू एन्क्लेव्ह मध्ये मी राहतो, ऋतू एन्क्लेव्ह मध्ये तो जागा वालावलकर बिल्डरचं होतं, स्वामीचं तिकडे वटवृक्ष असल्यामुळे तो जागा सोडण्यात आलं. तिकडे काहीतरी देवाचं आहे म्हणून ते सोडण्यात आलं आणि त्या जागेमध्ये आपलं हे होतं, काय म्हणतं रिझर्वेशन, फक्त आपलं प्ले ग्राउंड म्हणून रिझर्वेशन होतं तिकडे.
आता तिथे गार्डन होणार आहे, मात्र गार्डनचा घातला जातो असं देखील
त्याच्यामध्ये बघा आपल्या गा- बघा ज्या गोष्टी नियमाने जे गोष्टी व्हायला पाहिजे तेच व्हायला पाहिजे. नियम आता बघा सरकारच्या वरती आणि या नियमाच्या कानूनच्या वरती कोणी नाही. आमचं एवढं मनापासून हात जोडणं जोडतो तुम्हाला सर्वांना, जे पत्रकार असेल, जे आता राजकारणी सर्व असेल, आपल्याला सर्वांना हात जोडून विनंती करतो, एक मठ व्हायला पाहिजे, त्याचे सर्वांनी त्याचा प्रयत्न करा आणि तुम्ही सर्वांनी त्या मठामध्ये आपल्याला भक्तीसाठी या, मी एवढं तुम्हाला सांगतो.
एक लक्षात घ्या, घोडबंदर पट्ट्यामध्ये स्वामी समर्थ मठ आहे. या ठिकाणी पंधरा वर्षापासून स्थानिक आमदार म्हणून प्रताप सरनाईक साहेब आहेत, आता मंत्री आहेत. तर हे मठ बांधत असताना जवळजवळ एक वर्षापासून मठाचं काम चालू होतं आणि ह्या अगोदर जे मठ होतं अस्तित्वात असलेलं आता त्याला त्याच्यावर पाच सात वेळा कारवाई झालेली आहे अनधिकृत म्हणून, आणि कारवाई करून तोडण्यात पण आलेलं होतं. आणि त्याच्यावर त्याच ठिकाणी जेव्हा कारवाई झाली तिथे दोन गट पडले, दोन तीन गट आहेत या स्वामी समर्थ मठा गटामध्ये मठामध्ये. त्याच्यातला दुसरा गट आता बाजूलाच आपण बघितलंय, नवीन मठ करून त्यांनी दहा बाय दहा वीसच्या जागेत मठ स्थापन केलेलं आहे. दुसरं मठ ते अस्तित्वात जे आहे ते आहे. नवीन मठ जेव्हा तुटणार कारवाई होण्याच्या अगोदर हे एकत्रित जेव्हा होते, जुने मूळ मठ धारक जे होते त्या लोकांनी शे सरनाईक साहेबाकडे मागणी केली की आम्हाला कायमस्वरूपी वारंवार तक्रारी होणं, कारवाई होणं आणि त्याच्यावर सामोरं जाणं हे तर आम्ही स्वामी मठाचे पदाधिकारी किंवा आम्ही मठधारक असलो ही कारवाई होणं हे बरोबर नाही. साहेब रिक्वेस्ट केली, साहेबाकडे मागणी केली, साहेब कायमस्वरूपी टांगती तलवार नको, आम्हाला कायमस्वरूपी मठ द्यावं ही विनंती आहे. त्या विनंतीचा मान राखून या परिसरामध्ये गार्डन गार्डन या परिसरातील रहिवाशासाठी गार्डन आणि या परिसरातील स्वामी समर्थ भक्तासाठी भक्तासाठी मंदिर मठ बांधून तयार झालं आणि नागरिकासाठी गार्डनचा उपयोग व्हावा, म्हणजे भक्त आणि नागरिक या दोघांच्याही सुविधा, ज्याला दर्शन घ्यायचं आहे ते भक्त इथे दर्शन घेतील आणि गार्डनचा उपभोग घेतील. आणि या गार्डनमध्ये आठ आठ दहा दहा गायी बांधल्या, म्हशी बांधल्या, ते रोगराई झाली, त्या जनावरांना रोगराई. बाजूला ऋतू इन्क्यू सोसायटी आहे, त्या सो या बाजूच्या सर्व सोसायटींच्या तक्रारी यायला लागल्या, तिथे घाण पडलेल्या सर्व गोष्टीच्या तक्रारी स्थानिक आमदार म्हणून त्यांच्याकडे आल्या. तर याचा हे होऊ नये म्हणून सरनाईक साहेबांनी ठरवलं की या लोकांना कायमस्वरूपी आपण एक या ठिकाणी मठ बांधून, तुम्ही बघताय समोरच मठ आहे, मठ भव्य दिव्य असं मठाचं या ठिकाणी रूपांतर झालेलं आहे. आणि बाजूला ते मठ ते बघितलं, या बाजूला बघितलं, आता त्या लोकांनी या ठिकाणी शिफ्ट व्हायला पाहिजे, पण ह्याच्यात राजकारण करायला लागले कोणी तर मग सर्व पक्षाचे विरोधी जे आहेत त्यांना कामं काय धंदे नाही आहेत, तर त्या कामं धंदे नसल्यामुळं या मठातल्या जे आहेत रहिवासी, जे मठधारक आहेत त्यांना भावना त्यांच्या काहीतरी बिघडावायच्या आणि काहीतरी करायचं.
आणि या परिसरामध्ये गार्डन नाही आहे, त्या गार्डनचा उपयोग या परिसरातील नागरिकांसाठी होणार आहे, भक्तजन जे येतात त्यांनाही त्याचा उपयोग होणार आहे. आणि या गार्डनला कुणाचंही नाव न देता काही लोक अफवा पसरता हे नाव देणार आहे, ते काही चुकीचं आहे. या गार्डनला स्वामी समर्थ उद्यान असं नामकरण करण्यात येणार आहे असं स्पष्ट मंत्री महोदयाने स्पष्ट केलेलं आहे. आणि आयुक्ताच्या समोर देखील बोलणं झालेलं आहे की या मठात समजा दत्त जयंती असेल, कुठली कुठली यांच्याकडे कार्यक्रम असेल कुठल्याही, तर त्या कार्यक्रमाला देखील या गार्डनचा उपयोग झाला पाहिजे. स्वच्छता जर त्यांनी ठेवली, देखभाल जर करायची तयारी असेल तर ती गार्डन देखील यांच्या ताब्यात देऊ. अजून यांना काय पाहिजे? आता बाजूचे मठवाले,
असं असं असताना नाही की तुमची भूमिका नेमकी पुढची कशा प्रकारची आहे?
स्वामी समर्थाचं कधी मूर्ती इथं स्थापन होईल?
आमची भूमिका एकच आहे, स्वामी समर्थाची मठाची प्रतिष्ठान इथे होणारच आहे. बाजूचे मठधारक येतात आम्हाला द्या म्हणून, आता त्यांनी नाही झालं तर मठ हे होणार आहे हे निश्चित आहे. आणि त्या जाग्यात अनधिकृत असल्यामुळे त्यांना ती खाली करावंच लागेल. एकच आहे की कुठलंही राजकारण न आणता स्वामी समर्थ भक्त मी पण स्वतः आहे, माझ्या गावच्या बाजूला स्वामी समर्थ सोला अक्कलकोटला आहे, मला काय हे बोलायची गरज नाही की मी पण भक्तच आहे, पण भावना भक्ताच्या काय असल्या पाहिजे ही सर्व मी पण त्यातलाच आहे. आमचं म्हणणं असं नाही आहे की अनधिकृतरित्या जर तिथे असेल, जर आपल्याला लिगल मिळत असेल तर या ठिकाणी काय येऊ नये. आणि
कायदा सुव्यवस्था बिघडू शकतो अशामुळे कुठंतरी तुम्ही जर चांगलं काम करत असाल मात्र त्या कामावरती कुठं रोख लावलं जातं आणि यामुळे कायदा सुव्यवस्था बिघडू शकतो.
साहेब तुम्हाला पण माहिती आहे या परिसरामध्ये विरोधी पक्ष आहे, विरोधी पक्षाला कामधंदे काय आहेत, त्यांना सुव्यवस्था बिघडवण्याचंच काम आहे. जवळजवळ इलेक्शन आता जवळ येते महापालिकेच्या, त्याचं ते एक निमित्तच आहे, त्यांना कारण काही लागत नाही. तुम्ही चांगलं केले तरी बोंब आहे, वाईट केले तरी त्यांची सवय जाणार नाही आहे. आम आम करोसा कायदा.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.